मंडळी, आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या 15 डिसेंबरपासून वचन दिले तू मला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर जानेवारीमध्ये मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी कोरी मालिका दाखल होते. आता स्टार प्रवाह अजून एक नवा कोरा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद. हा नवा कार्यक्रम येत्या 3 जानेवारीपासून स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अशातच आता स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या संदर्भाचा एक प्रोमो नुकताच स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. तर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये एका अभिनेत्रीचा पुसटचा चेहरा दिसतोय. तर मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये शालिनी हे पात्र साकारणारी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री माधवी निमकर हिची एंट्री होणार आहे. माधवी या मालिकेत पुन्हा एकदा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. तर मुख्य नायिकेच्या भूमिकेत लाखात एक आमचा दादा फेम प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दिशा परदेशी दिसण्याची शक्यता आहे. आता या मालिकेत अजून कोणकोणते कलाकार झळकतील, या मालिकेचं नाव काय असेल आणि ही मालिका कधीपासून स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह अजून एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.